नमस्कार सर्वांना, राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी संजीव बोराटे, बारामती तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय ग्राहक पंचायती, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं काम पाहतोय. माझ्याबरोबर माझे सहकारी माननीय सतीश खंडाळे हे संघटक म्हणून काम करतायत आणि प्लस सदस्य म्हणून नानासाहेब तावरे हे सुद्धा आहेत. प्लस आमचं हे जे काही काम आहे ते माननीय तुषार झेंडे पाटील, अध्यक्ष पुणे जिल्हा, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. आम्ही बरीच वर्ष झालं या NGOमध्ये काम करतोय, पण तसं ऑफिशियली पदभार आम्ही आत्ता एक एक खूप म्हणजे कमी आत्ता एक 3-4 महिन्याच्या मागेच घेतलेला आहे माननीय तुषार झेंडेंच्या अध्यक्षाखाली. आणि ग्राहकांनी ग्राहक दिनाच्या निमित्तानं जे काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या माझ्या आधी सर्व माननीय अध्यक्षांनी सर्व याच्यावर सविस्तर ते सर्व प्रश्न आणि उत्तरं सर्व मांडलेली आहेत. परंतु एकच आहे की सायबर क्राईम आणि ग्राहकांच्या ज्या काही तक्रारी आहेत ते याविषयी ज्या काही त्यांची फसवणूक होते ते त्यांनी समोर येऊन मांडाव्यात की जेणेकरून आम्हाला सुद्धा त्यांचे प्रश्न अजून जास्तीत जास्त पद्धतीने सोडवता येतील.
सर, एखादी वस्तू किंवा सेवा खरेदी करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा काय तपासून घेतली?
सगळ्यात पहिल्यांदा MRP, जी काही त्याच्यावर MRP आहे ती बघायला पाहिजे. MRP बघायला पाहिजे. MRP बघितल्यानंतर दुसऱ्यांदा त्याचं जी काही वजन आहे ते बघायला पाहिजे. नंतर तिसरी सगळ्यात महत्त्वाची वैधता म्हणजे एक्सपायरी डेट, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायरी डेट बघायला पाहिजे. त्याच्यानंतर ISI mark त्याच्यावर आहे का हे बघायला पाहिजे. ॲगमार्क जो आहे तो बघायला पाहिजे की हॉलमार्क हे काय. हे मुख्यतः जर ग्राहकांनी स्वतः बघितलं तर फसवणूक आपली कुठे होते आणि काय होते हे सहज त्याला सहजरित्या कळेल आणि हे कळाल्यानंतर त्याला तक्रार देण्यासाठी एकदम सोपं जाईल.
धन्यवाद सर. तुम्ही राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने ग्राहकांनी काय काळजी घ्यावी, कशा पद्धतीने तक्रार करावी या संदर्भात खूप छान मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर, thank you.